श्री शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळ केवड संचलित प्राथमिक माध्यमिक आश्रमशाळा केवड व पृथ्वीराज चव्हाण कला व वाणिज्य कनिष्ठ महाविद्यालय केवड येथील आश्रमशाळेने तीस बारा दोन हजार चोवीस रोजी माननीय सहाय्यक संचालक इतर मागास बहुजन कल्याण सोलापूर यांच्या आदेशानुसार वेळ अमावस्यानिमित्त वाकाव येथील प्राचीन महादेवाचे प्रसिद्ध असे गुंडेश्वर मंदिर व तेथील शेतात वनभोजन कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. वाकाव येथील गुंडेश्वर मंदिराजवळील शेतामध्ये प्रथमतः धान्याची कोप करून धरणी माता व पांडव पूजन संस्थेचे आधारस्तंभ गणेश चव्हाण, व्यवस्थापक कालिदास चव्हाण, मुख्याध्यापक नरसेश्वर पाटील व इतर सर्व शिक्षक शिक्षिका यांच्या वतीनं करण्यात आलं. या प्रसंगी उपस्थित सर्व विद्यार्थ्यांना या सणाचे महत्त्व माध्यमिकचे मुख्याध्यापक श्री नरसेश्वर पाटील यांनी वेळ अमावस्या का साजरी केली जाते याचे महत्त्व सांगितले. त्यांनी त्यांच्या मनोगतात भारत हा कृषीप्रधान देश आहे, हा सण बऱ्याच अर्थाने खास असल्याचं कारण रब्बी हंगामातील पिके जेव्हा बहरून येतात, आपल्या मातीशी काळ्या आईशी कृतज्ञता व्यक्त करणे हा सर्व शेतकऱ्यांचा हा शुद्ध भाव. या दिवशी शेतातील धरणी मातेची ओटी भरली जाते. पांडव घालून त्या ठिकाणी त्यांची पूजाबरोबर एक कडब्यांची सुंदर अशी खोप बनवून त्यामध्ये त्यांची पूजा केली जाते. ही एक पौराणिक कथा असून यामध्ये पांडव हे शेतामध्ये जेवणासाठी येतात. यावेळी आपली मातीशी, शेताशी व ग्रामीण भागाशी प्रत्येकाची ही नाळ घट्ट राहते. संपूर्ण परिवार यावेळेस एकत्र येतो. आपली खाद्य संस्कृती यातून जपली जाते. दिवसेंदिवस नवीन पिढी ही वेगळ्या विचारांमध्ये, विकृतीकरणांमध्ये चालली असून या नवीन पिढीला आपल्या मातीची नाळ किती घट्ट आहे हे समजून घेणे गरजेचे आहे. यासाठी ही वेळ अमावस्या साजरी केली जाते. त्यानंतर वनभोजन कार्यक्रम घेऊन यामध्ये सहभागी विद्यार्थ्यांना बाजरीची भाकरी, चपाती, भाजी, भात असे जेवण पंगत बसली होती. सर्व शिक्षकांनी व विद्यार्थी यांनी जेवणाचा आस्वाद घेतला. त्यानंतर विविध खेळांचा आनंद घेतला. यावेळी प्राचीन असे गुंडेश्वर मंदिराचा इतिहास मुलांना सांगितला गेला व तसेच वनभोजनाचा कार्यक्रम हा संपन्न झाला. यावेळी प्रशालेतील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी व परिसरातील नागरिक उपस्थित होते.